आज आपण इथे मोठ्या संख्येने जमलेला आहे. एकतर ही आजची पत्रकार परिषद का आयोजित केलेली आहे, जमलेले कोण कोण लोक मंडळी या ठिकाणी आहेत आणि तुमचं एकंदरीत काय म्हणणं मला सांगा. अगोदर तुमची स्वतःची ओळख द्या, सुरुवात करा.
मी प्रमुख प्रभारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मोहनीश गायकवाड. इथे जी पत्रकार परिषद आहे ही पत्रकार परिषद एवढ्यासाठी आपण घेतोय का म- येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात प्रभाग क्रमांक अ बारा अ अनुसूचित जाती हा आमचा रिपब्लिकन पक्ष पक्षाचा उमेदवार आशिष कदम हेच असतील, या संदर्भात आम्ही पत्रकार परिषद घे घेतोय आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यातून आमचे सर्व जिल्ह्याचे कार्यकर्ते आलेले आहेत. आले
कोण कोण आलं थोडं नाव नाव सांगू शकता?
नावं कर्जतमधून तालुका अध्यक्ष हिरामनदादा गायकवाड आलेले आहेत. आमचे जिल्ह्याचे नेते अ- अशोकजी गोतारणे साहेब आलेले आहेत. आ- अलिबागवरून आमचे जयप्रकाश अ, पवार साहेब, ते कोकणाचे नेते आहेत. अ, अलिबाग अ, अलिबाग विधानसभा अध्यक्ष आमचे अ, सप्रे सुनील सप्रे साहेब आलेले आहेत. आमचे अ, तालु तालुका अध्यक्ष विजयदादा प- पवार आलेले आहेत. अ, विजय गायकवाड आमचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. अ, शरददादा पाटील हे जिल्ह्याचे आमचे उपाध्यक्ष आहेत आणि तसेच अ, आमचे गौ- अ, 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 संजय गायकवाड संजय गायकवाड आलेले आहेत. आपले अ, तुमचे अ, सुनील अ, सुनीलजी सप्रे, तसेच अ, आपले हा प्रभू जाधव महानगरपालिका उपाध्यक्ष आहेत. अशी हा थोडक्यात म्हणजे जिल्ह्यातून सगळी लोक आलेली आहेत तिथं.
सगळे म्हणजे थोडक्यात सगळे
जीवकदादा गाय जीवकदादा गायकवाड हे जिल्ह्याचे युवक सचिव आहेत. अशी कर्जतची मंडळी आहेत. त्याच्यामध्ये अजून किशोर गायकवाड साहेब आहेत, ते संपर्क प्रमुख आहेत. अशी आणि को- खोपोलीवरून आमचे आलेले नितीन अ, मोरेजी आहेत आणि आणि अ, एवढी हे सगळी मंडळी, अशी सगळी मंडळी इथं जमा आहेत.
म्हणजे जिल्हाध्यक्ष सोडून सगळे
जिल- जिल्हा संपर्क प्रमुख पण येत आहेत, ते ज- ते रस्त्यामध्ये आहेत.
नाही म्हणजे जिल्हाध्यक्ष सोडले तर सगळेच आहेत आता.
बऱ्यापैकी आहेत. तर ते जिल्ह्यातून आमचे जे- जिल्हा संपर्क प्रमुख राहुलभाई सोनवणे ते रस्त्यामध्ये आहेत, तेही सुद्धा इथं उपस्थित राहणार आहेत. आता ते काही मिनिटात इथं उपस्थित राहतील.
बरं, काय या पत्रकार म्हणजे पत्रकार परिषद घेण्यामागचा मुख्य उद्देश काय सांगा?
हा पत्रकार व- परिषद घेण्याचा मुख्य उद्देश सागरजी असा आहे की जेव्हा आम्हाला जिल्हा जे- जिल्हा कार्यकारिणीला म- पनवेल महानगरपालिकेच्या प्रमुख प्रभारी म्हणून आम्हाला विश्वासात न घेता जो उमेदवार आम्हाला जो दिलेला आहे अलायन्समध्ये महायुतीच्या यांनी आम्हाला जो उमेदवार दिलेला आहे का बाबा एकच तुम्हाला जागा सुटली, ती तर आम्हाला न पटण्यासारखी आहे. कारण की आम्हाला विश्वासात कुठल्याही प्रभाग बाराचीच आहे ती जागा.
ही जागा म्हणजे हीच आहे ना मग बाराची.
पण आमचं म्हणणं असं होतं की तुम्ही जेव्हा चर्चा करत असताना आमची स्थानिक मंडळी जी आहे त्याच्यामध्ये विजयदादा गायकवाड आले, विजयजी पवार आले, महानगरपालिका क्षेत्राचे प्रभूजी आले, उपाध्यक्ष आमचे शरददादा पाटील आहेत, मी स्वतः प्रमुख प्रभारी आणि कार्यकारिणी आमची जी आहे त्यांच्याशी समन्वय समन्वय सा-, साधला गेला नाही. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं का हे एकतर्फी निर्णय घेऊन कुठला तरी निर्णय घेतला आणि तो निर्णय आम्हाला मान्य नाही. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आपण
तुमचं काय म्हणणं आहे की बाबा म्हणजे उदाहरणार्थ जेव्हा ही उमेदवारी जाहीर केली तर तिथे पत्रकार परिषद घेण्यात आली होती, ते स्वतः जिल्ह्याचे तुमचे अध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड होते, प्रभाकर कांबळे होते, ज्यांना उमेदवारी देण्यात आली.
जी जी जी
त्या दिवशी तरी उमेदवारी कुठली दिली ते जाहीर करण्यात आली होती, परंतु तुम्हाला एकच उमेदवारी देण्यात आली अशी त्याच वेळी जाहीर केली होती. त्यावेळेला तुम्ही काय कोणाशी संपर्क नाही साधला का? तुम्हाला कोण कोणती उमेदवारी दिली, काय दिली, किंवा तिथपर्यंत तुम्हाला कोणाला बोलवलं होतं त्या चर्चेसाठी?
आम्हाला तिथं चर्चेसाठी कोणालाही बोलवणं गेलं आलं नाही आणि हा विषय वारंवार आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मांडला, आमचे सर्वोच्च न्यायालय आठवले साहेबांकडेच मांडला, तिथे जाऊन आम्ही चर्चा केली का आपल्याला एकच जागा सुटते असे जिल्हाध्यक्ष म्हणतात, पण आम्ही वारंवार प्रयत्न असा आमचा होता का आपली दोन जागा मागच्या महानगरपालिकेमध्ये होता आणि एखादी सुखरूप आपल्याला जागा मिळावी. पण सागरजी, आता इथला जो वातावरण पाहता आपल्याला पण माहिती आहे का शिवसेना सरकारला किती सीट दिल्या त्यांनी, तर आम्ही काही गोष्टी चर्चेला जरी असू तर आम्हाला मूल मुद्दा समजला असता का इथं चर्चा कुठल्या पद्धतीने झालेली आहे. आणि जेव्हा इच्छुक उमेदवार म्हणून साहेबांसमोर आम्ही तिघेजण गेलो, मी स्वतः इच्छुक होतो, आशिषजी कदम होते, आमचे दुसरे दुसरेही कार्यकर्ते होते, त्याच्यामध्ये असं बोलण्यात आलंय तर बाबा साहेबांनी सांगितलं आम्हाला का भीम भीमसृष्टी आमची भीमछाया म्हणून आहे कोकण प्रांताध्यक्ष, तिथे तुम्ही जा आणि तिघांमध्ये काहीतरी निर्णय घ्या आणि जो निर्णय घ्याल तो बसून निर्णय घ्या. पण तसं न करता जिल्हाध्यक्षांनी आम्ही तिथं पोहोचले, सगळे कार्यकर्ते कार्यकर्ते पोहोचले, इथल्या वार्डामधली जवळजवळ सत्तर एक लोक होती ती तिथे स्थानिक सत्तर लोक पोहोचली, पण ते तिथे आले नाही. आणि आमचा असा थेट आरोप आहे का ही ह्यो जो उमेदवार दिलेला आहे ना तो एक मताने दिलेला आहे, आम्हाला विश्वासात घेऊन दिला नाही, म्हणून ही पत्रकार परिषद आम्ही तुमच्यासमोर.
तिथे एक व्हॉट्सअपला मेसेज पण होता ना काहीतरी, तर जर म्हणजे मी जर बघितलेलं की नरेंद्र गायकवाड यांचं एक पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी थेट उल्लेख केलेला आहे, दोन तारखेचं पत्र आहे की पक्षाने आपल्याला रामदासजी आठवले यांच्या आदेशानं एकच उमेदवारी या ठिकाणी मिळत आहे पनवेल महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक बारा, आणि ती प्रभाकर कांबळे यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि अशा वेळी महायुतीचा घटक म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना पाठिंबा द्यायचा, जो कोणी या विरोधात काम करेल त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाई कारवाई करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलं होतं.
आता सागरजी, तुम्ही जो प्रश्न विचारला आहे मुद्दा नंबर एक असा आहे की जेव्हा आठवले साहेबांनी जिल्हाध्यक्षांना बोलले का तुम्ही जाऊन तिथे तिघजण जाऊन सगळेजण बसा आणि निर्णय घ्या, तेव्हा आम्हाला कुठल्या प्रक्रियेमध्ये ते बसायला आमच्या समोर आले नाही, बरोबर आहे.
नाही, ते पत्र त्यांनी
हा दोन तारखेचा पत्र आहे, मी बोलतो तुम्हाला. तर ते तो तो तिथेच विशेष स्टॉप झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही असंच साहेबांना वापस इंटिमेशन द्या देण्याकरता आम्ही तिथे गेलो. तर साहेब आपण आदेश देता दिला गेला तरी तिथं काही चर्चा सत्राला काही जिल्हाध्यक्ष वगैरे बाकी मंडळी आली नाही, म्हणून आता काय करायचं? तर साहेबांनी स्वतः सांगितलं, मग आता काय केलंय तू? तर बोलला आम्ही फॉर्म भरलेले आहेत, आम्हाला ए बी फॉर्म द्या. तर ए बी फॉर्म आपल्याला बोलतो देता येणार नाही लगेच, तुम्हाला मी संध्याकाळपर्यंत ए बी फॉर्मच्या संदर्भात सांगतोय. तर तुमचे जे आता जी तुम्ही जे भरलेला आहे नामांतरित अर्ज भरलेला आहे तो तसाच राहू द्या, आपण त्याच्या विषयावरती चर्चा करू. मग साहेबांना इथपर्यंत चर्चा झाली. त्याच्यानंतर आम्हाला तिसऱ्या दिवशी कळतं का उमेदवार ए बी फॉर्म घेऊन जातो आणि कुठल्याही आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्याला, महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या पदाधिकाऱ्याला कुणालाही विश्वासात न घेता, कुणालाही फॉर्म भरताना आमंत्रण न करता किंवा चर्चा न करता ते फॉर्म भरायला निघून गेले. त्याच्यानंतर आम्हाला ते कळलं का बाबा असा असा विषय आहे, तर ते आम्ही पक्षश्रेष्ठीकडे कानावरती टाकलं, तरी ते बोलले का ठीक आहे आपण बघूया. मग त्याच्या पुढे ती चर्चा त्या पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या लेवलला चालू केली.
आता दोन गोष्टी म्हणजे महत्वाच्या आहेत. एक तर तुमचं म्हणणं काय की प्रभाग क्रमांक बारा मध्ये दिलेली उमेदवारी तुम्हाला मान्य आहे.
बरोबर
आता तुम्ही ते नाव घ्यायला पाहिजे का मी नाव सांगायला पाहिजे कोणाचं मान्य मला सांगा.
बरोबर आहे. आम्हाला आता प्रभाकर शाबा कांबळे यांची जी उमेदवारी जी दिलेली आहे, आमचं म्हणणं थेट असा आरोप आहे की आम्हाला विश्वासात न घेतल्यामुळे ती दिलेली उमेदवारी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना मान्य नाही. इथले स्थानिक अध्यक्ष पण, इथले स्थानिक लोक पण बोलतात का आम्हाला ती उमेदवारी मान्य नाही. त्याच्यामुळे आमचा आमचा असा म्हणजे आमचा असं युतीच्या लोकांना सांगणं आहे का जर तिथं उमेदवारी मान्य नसेल तर मग तिथं पॅनललाही धोका होऊ शकतो.
आता आता त्यानंतर मग तिथे तुमचे म्हणणे की आरपीआयचे तुम्ही आरपीआयचे त्यांना अधिकृत ठरवले, त्यांना एटी फॉर्म नाही दिला, परंतु अपक्ष आहेत, बरोबर ना?
जी जी जी.
तर तुमचं नाव, त्यांचं नाव काय बोलले? आशिष कदम.
आशिष आत्माराम कदम.
तर त्यांना तुम्ही या ठिकाणी आरपीआयचा पाठिंबा देता?
हो, आमचा पाठिंबा आहे.
आता एकदा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना.
पूर्ण पाठिंबा आहे.
पाठिंबाचा पूर्ण पाठिंबा आहे.
सर्वांचा पाठिंबा,
आवाज आवाज द्या.
पूर्ण
सर्वांचा पाठिंबा.
जिल्ह्याचा पाठिंबा आहे, स्थानिक लोकांचा पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे, पूर्ण पाठिंबा आहे, पूर्ण जिल्ह्यातून पाठिंबा आहे.
स्थानिक लोक, मी स्थानिक गौतम विष्णू कांबळे म्हणून आहे.
उमेदवार असेल तर फक्त आशिष कदम. बोला बोला.
बोला.
हा येस,
सर्वांचा पाठिंबा आहे.
एकच उमेदवार.
बोला बोला.
बरं, आता परत अजून एक महत्वाचा विषय की एकतर आरपीआय हा महाविकास आघाडीचा इथे महायुतीचा घटक आहे इथे, बरोबर ना?
महाविकास,
मग महायुतीचा घटक असल्यानंतर तुमचा जरी एका उमेदवारीपुरती एका उमेदवारापुरता तुम्हाला तिथे पाठिंबा नाही त्यांचा आरपीआयने जो दिलेला खरा म्हणजे जो आता तुम्हाला म्हणजे कुठल्या चिन्हावर आहे, पण ते संपूर्ण पनवेल महानगरपालिकेमध्ये तुमची घटक म्हणजे तुमची युती आहे ना महायुती आहे ना, महायुतीमध्ये आरपीआय पक्ष आहे, मग इतर उमेदवारांना तुमचा पाठिंबा असणार आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. मा महायुतीमध्ये आम्ही सामील आहोत. हो.
इथे स्वतःला त्यांच्या व्यतिरिक्त तीन उमेदवार आहेत आणि बाकीचे अठ्याहत्तर सगळे टोटल एक प्रकारे वीस प्रभाग, टोटल वीस प्रभागामध्ये अठ्याहत्तर उमेदवार आहेत.
त्यांना पाठिंबा असेल.
साहेबांनी पाठिंबा दिला, आम्ही पाठिंबा.
कसं आहे सागरजी, तुम्ही जो प्रश्न केले ते बरोबर केलेला आहे. आम आम्ही महायुतीचं घटक पक्ष म्हणून आम्ही सुद्धा युतीमध्ये सामील आहोत. आम्ही वीस वार्डामध्ये अठ्ठ्याहत्तर उमेदवार आहेत, सेव्हन्टी एट, त्याच्यामध्ये सत्याहत्तर उमेदवारांना आमचा पाठिंबा असेल. आणि प्रभाग क्रमांक बारा अनुसूचित जाती अ तिथे जो प्रभाकर शाबुराव कांबळे यांना जी उमेदवारी दिलेली आहे त्या त्या उमेदवारीला आम्ही नाकारत आहोत. आणि तिथे
त्यांचा निषेध करत आहोत आम्ही, पूर्ण निषेध करत आहोत.
आणि तिथे तिथे आयुष्यमान आशिष आत्माराम कदम यांनाच आमचा पाठिंबा असेल.
यांचं कुठलं चिन्ह आहे मग?
यांचा आमच्या आशिष कदमांचं कोट चिन्ह आहे आणि आम्ही
बोला, हा, बोला.
कोट कोट चिन्ह आहे त्यांचं आणि त्या कोट निशाणीवरती आम्ही विजय करू त्यांना.
बरं, बाकी कोणाला अजून बोलायचं आहे का?
हो हो, दोन दोन मिनिटं घ्या ना.
हो, हो. आता तुमच्याच फक्त तुमच्याच फक्त जिल्हाध्यक्ष मला सांगा आता.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कोकण प्रदेश सहसचिव म्हणून मी जयप्रकाश पवार बोलतोय आपल्या समोर. आपलं अभिनंदन चॅनलवाल्यांचं. खरं तर गेल्या तीन वर्षाचा जिल्हाध्यक्षांचा जर इतिहास बघितलात तर अतिशय निष्क्रिय, अतिशय घाणेरडा आणि अतिशय मतलबी प्रकारचं राजकारण आजपर्यंत जिल्हाध्यक्षांनी या रायगड जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी एकही कुठं आंदोलन केलं नाही, कुठं सभा घेतली नाही, महत्वाच्या विषयावर कधी सल्ला मसलत केली नाही आणि पंधरा तालुक्यांमध्ये एकही कधी संयुक्त बैठक लावली नाही. अशा पद्धतीचा हा जिल्हाध्यक्ष ऍक्च्युली आमच्यावरती म्हणजे वजनच वजनच झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की आता ज्या वेळेला इथं पक्षांच्या मार्फत, आठवले साहेबांच्या आमच्या राष्ट्रीय नेत्यांच्या मार्फत, पक्षाच्या मार्फत ज्या वेळेला उमेदवारी महानगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची यादी मागवली होती, त्या यादीमध्ये आमच्या इथले स्थानिक आयात नाहीत, आमच्या इथले स्थानिक ज्यांनी अख्खं आयुष्य घटवले त्यांचा कुठल्याही पद्धतीचा विचार न करताना एकलकोंडीपणाने जसं आतापर्यंत सगळ्यांनी आपापले विषय मत मांडले, त्या मतामध्ये तुम्हाला एकच दिसेल की फक्त आणि फक्त जिल्हा अध्यक्षांच्या विरोधातली ही सगळी लोक इथं एकत्र बसलेले आहेत, त्यांचा निषेध करण्यासाठी बसलेले आहेत. आणि मी प्रांताकडून मी एक प्रांताचा माणूस म्हणून मी एक सांगतोय की अशा पद्धतीचं काम त्यांनी आम्हाला ऍडव्हान्स मध्ये आम्हाला हे करून ठेवले काय की पक्षविरोधी जर कारवाई केल्यात किंवा पक्षविरोधी जर तुम्ही वागलात तर तुमच्यावरती कारवाई करू.
कारवाई करू.
तो अधिकार त्यांचा नाही,
मी प्रांताचा सहसचिव म्हणून सांगतोय का त्यांनी हे प्रयत्न करावे आणि या सगळ्या लोकांना निलंबित करावं.
त्यांचा तो अधिकारच नाही.
त्यांचा तर पहिल्या गोष्ट अधिकारच नाही. जिल्हाध्यक्षाला कुठल्याही पदाधिकाऱ्याला म्हणजे पक्ष पक्षाविरुद्ध निलंबित करणं हा त्यांना अधिकार नाही. पण माझं म्हणणं असं आहे की ह्या विभागामध्ये बारा अ मध्ये ज्या पद्धतीने त्यांनी उमेदवार दिलेला आहे, आयात उमेदवार दिलेला आहे, कोणी शब्द नव्हता काढला, मी बोलतोय आयात उमेदवार दिलेला आहे, ज्यांची इथं शंभर दीडशे मतांची पण लायकी नाही. आमचा एकमेव आशिष कदम असा आहे की इथं किमान हजार दीड हजार लोकांचं मतदान या माणसाच्या पाठीमागे सतत उभं आहे. आम्ही त्या आशिष कदमांना इथला अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही जाहीर करतो आणि या सगळ्या आमच्या उमेदवारांच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर करतो, आमच्या इथल्या मतदार मतदारांच्या माध्यमातून जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय जय भीम.
एक वस्तुस्थिती तुम्ही सगळ्यांनी स्वीकारायला पाहिजे की आरपीआय हा महत्वाचा जरी पक्ष असला तरी या ठिकाणी म्हणजे आंबेडकरवादी विचारवंत अधिक आणि त्या त्या विचाराचे पक्ष देखील अधिक झाले आहेत. तुम्हाला वाटतं का या सगळ्यांमुळे नेहमी पक्ष म्हणजे त्या त्या विचारसरणीच्या जनतेवर कुठेतरी अन्याय होतो आणि अशी परिस्थिती येते? म्हणजे तुम्हाला विचारात ज्या अर्थी घेतलं जात नाही त्या अर्थी दुर्लक्ष केलं जातं असं त्याचा समज वाटतं.
प्रश्न खूप चांगला आहे सागरजी आपला. मी विधानसभा अध्यक्ष आहे. महापालिका क्षेत्र हा विधानसभेच्या अंतर्गत येते पनवेलच्या. मग असं असताना बैठकीला एकटा फक्त जिल्हा अध्यक्ष बसतोय मित्रपक्षांबरोबर. आमची हीच मागणी होती, जिल्हा अध्यक्षांना वारंवार आम्ही सांगत होतो की आता महापालिकेचं ज्या जे इलेक्शन लागतंय त्या निवडणुकीमध्ये आपण मित्रपक्षांबरोबर जेव्हा बसाल तेव्हा आम्हाला सोबत घेऊन बसा, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करू. का गेल्या वेळेस गेल्या मागच्या इलेक्शनमध्ये आम्हाला तीन जागा सुटल्या होत्या, म्हणजे दोन जागा सात आणि बारा इथं आम्ही लढलो आणि एक स्वीकृत होती, बरोबर आहे. मग आता आमचं पण म्हणणं तेच होतं की आम्हाला तुम्ही तीन जागा द्या, म्हणजे जिल्हा अध्यक्षांना सांगितलेलं असं आपण बोलूया मित्रपक्षांना, पण त्यांनी तसं काय केलं नाही. बरं, दुसरी बातमी अशी आहे की आम्हाला सांगितलं बाबा एक काम करा तुम्ही सगळे वरिष्ठ जे जे तुमच्या प्रभागात जे जे लोक इच्छुक आहेत त्यांचे तुम्ही इच्छुक फॉर्म भरा. आम्हाला इच्छुक फॉर्म पण आले, आम्ही ते इच्छुक फॉर्म लोकांपर्यंत पोहोचवले, आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत. पंधरा ते सोळा गेले त्यांच्यापर्यंत, त्यांची जी पक्षाची जी फी होती ती पण आम्ही त्यांना दिली. पण त्यांनी काय केलं की वरिष्ठांपर्यंत पोहोचवले नाही, त्यामुळे आमच्या इंटरव्ह्यू झाले नाही, म्हणजे कार्यकर्त्यांच्या इंटरव्ह्यू झाले नाही, लोक संभ्रमात राहिले, आज बोलवतील उद्या बोलवतील, वेळ संपत गेला, वेळ संपत गेला आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं की आपल्याला एकच उमेदवारी मिळते आणि एक उमेदवारी मिळालेली ती उमेदवारी आपण प्रभाकर शाबा कांबळे यांना देतोय. आम्ही म्हटलं असं कसं काय झालं, नाही म्हणे आपल्याला ते पक्षवाले असे बोलतात. म्हटलं असं चालणार नाही, ठीक आहे, आपल्याला एक उमेदवारी मिळते, एक कॉप मिळते का आणखीन काय मिळतात याचा संपूर्ण खुलासा करा. आम्हाला प्रभाकरला देण्यावर वाद होता. आमचं म्हणणं होतं ते ज्या वार्डात आहेत, सोळा सतराला वार्डला आहेत, आरक्षण आहे तिथे, तिथे त्यांनी द्यावा. बाराला तर आशिष कदम आणि मोनेश गायकवाड यांनी इच्छुक फॉर्म भरले होते. मग असं जरी काहीतरी बसून एखाद्या वेळेस तोडगा काढला असता तर तो पर्याय निघाला असता, पण पूर्ण दिशाभूल झालेली आहे आणि कार्यकर्ता संबंध अजूनही आहे की कोणासोबत जायचं काम करतो. पण आम्हाला साहेबांचे आदेश आहेत की महायुती बरोबर आपल्याला राहायचंय, आम्ही महायुती बरोबरच आहोत, साहेबांचा आदेशाचं तंतोतंत पालन करणार. पण जी एक उमेदवारी लादली गेलेली आहे बारा अ ची, ती उमेदवारी आम्ही त्यांना नाकारतोय त्या उमेदवारीला, आणि आशिष कदम हेच आमचे आरपीआयचे अधिकृत उमेदवार असतील असं आम्ही या पत्रकार परिषदेत सांगतो. दुसरी गोष्ट, जिल्हा अध्यक्षांना असं वाटतंय आमच्या की मी इथे येणार, बरे त्यांचा तो अधिकार आहे की त्यांनी इथे यावा, पण आमचाही अधिकार आहे का आम्ही इथले स्थानिक कार्यकर्ते आहोत, आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे, आमच्याबरोबर बैठक, कारण त्यांना माहिती नाही प्रभागात कुठून कुठे किती मतं पडतील, आम्हाला माहिती आहे ना, आम्ही इथे काम करतो दिवस रात्रभर, आम्हाला माहिती आहे. आमच्या शहर अध्यक्षांना सोबत घेतलं पाहिजे, कारण शहरात प्रत्येक शहरात बारा बारा उमेदवार उभे आहेत, घटक पक्ष आहेत ना, मग ते कुठेच कुणाला जर घेतलं नाही तर मग यांना मतदान कोण करणार? आणि ज्या उमेदवाराला दिलाय तो इथला पालिका क्षेत्राचा अध्यक्ष आहे, मग पालिका क्षेत्राचा अध्यक्ष जर उमेदवारी तोच घेतोय तर मग दुसऱ्या कार्यकर्त्यांनी काय करायचं, दुसऱ्या दुसऱ्या वार्डात कुणी लक्ष लावायचा? मग ह्यासाठी प्रभारी आहेत, प्रभाऱ्यांबरोबर चर्चा केली पाहिजे. मग नाकारतेची भूमिका जर अशी घेतली तर याचा फटका सर्व जनतेला बसतोय, आम्हाला बसतोय. आणि तुम्ही सांगितले की आंबेडकरी विचारधारा ही आमच्या रक्तारक्तात आहे आणि त्या विचारधारेवरच आम्ही काम करणार, विचारधारेच्या वेगळं जाणार नाही. संविधानाला जे मान्य आहे तेच आम्ही काम करणार. संविधानाच्या विरोधातला जाऊन हुकुमशाही जर चालवत असेल जिल्हाध्यक्ष, ते आम्हाला मान्य होणार नाही. आणि आमचा एकमेव उमेदवार म्हणून बारा अ चा आशिष कदम याला आमचा पाठिंबा आहे.
उमेदवारी ज्या अर्थी नाकारता त्या अर्थी तुम्ही जिल्हाध्यक्षांचाच आदेश नाकारता असं त्याचा अर्थ होतो, बरोबर ना?
सरळ आहे. हो.
मग आता या सगळ्या बाबतीत तुम्ही आठवले साहेबांना सांगितलेलं आहे का किंवा जिल्हाध्यक्षांची चर्चा केलेली आहे का तुम्ही? तुमची ओळख द्या बरं.
नाही नाही जेव्हा जिल्हा अध्यक्षांना प्रभारी ते आम्ही पनवेलमध्ये केला त्यावेळेला आम्हाला त्यांनी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. महानगरपालिकेचे प्रभारी आहेत, मी तालुका अध्यक्ष स्वतः विजय पवार आहे, विधानसभा अध्यक्ष आहेत गौतम कांबळे सरचिटणीस आहेत, असे बरेच प्रमुख अध्यक्ष आहेत तिथले आमचे, शहर अध्यक्ष आहेत तालुक्यातले, त्यांना कोणाला विश्वासात घेतला नाही जिल्हा अध्यक्षांनी. आणि आम्हाला एका मिटिंगला पण घेऊन गेला नाही आमदारासोबत, कारण एका तरी मिटिंगला आमची बैठक पाहिजे होती का नाही. आता आरपीआयचे आम्ही एवढे पदाधिकारी आहोत, एकाला तरी आम्हाला घेऊन गेलं, चार पाच लोकांना आम्हाला घेतलं असतं प्रमुख लोकांना, तर आम्हाला बरं वाटलं असतं बाबा आम्हाला बी त्या आरपीआय मध्ये बीजेपी सोबत आम्हाला अलायन्स मध्ये आहेत आम्ही.
इथं इथं लोकल लोकांना पाहिजे ना support.
Republican Party of India Athawale आमचे नेते आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांचा कार्यकर्ता म्हणून आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा उपाध्यक्ष प्रभू जाधव, आजच्या बैठकीचा महत्त्वाचा उद्देश आपल्यासमोर आलेलाच आहे. आम्ही माननीय केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांना यांचे नेहमी आदेश आणि सूचना वारंवार आम्ही पाल पालन करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही सर्व एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत. जे जे माननीय केंद्रीय मंत्री आठवले साहेब आम्हाला आदेश देतात, आम्हाला सूचना करतात, त्यांचं आम्ही वेळोवेळी पालन करत आलेलो आहोत आणि ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही करत राहणार आहोत.
आम्ही मगाशी साहेब तुम्ही जो प्रश्न विचारला होता, आपण आंबेडकर विचारधारेवर चालणारा हा पक्ष आहे, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारधारेवर हा चालणारा पक्ष असल्या कारणाने संविधानाला मानणारे आम्ही सर्व एकनिष्ठ पदाधिकारी आहोत. मुद्दा असा आहे की इच्छुक फॉर्म भरलेले असताना आणि माननीय राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांनी आम्हाला सूचना केल्या असताना माननीय जिल्हाध्यक्ष, माननीय प्रभारी आणि प्रमुख कार्यकर्ते यांना सूचना केल्या होत्या की आपण जाऊन प्रांत अधिकारी यांच्या ऑफिसमध्ये बसून सर्वांनी एकत्र येऊन विचार करा. परंतु केंद्रीय राष्ट्रीय अध्यक्ष यांनी दिलेले आदेश, सूचना अध्यक्ष यांनी मान्य केले नाही आणि सूचनेचं पालन केलं नाही, त्यामुळे ही आजची परिस्थिती ओढवलेली आहे. राष्ट्रीय अध्यक्षांनी दिलेल्या सूचना जर त्याच वेळेला पाळलेल्या असत्या तर हा येणं घेणारा निर्णय, आजचा जो इथल्या उमेदवाराचा जो निर्णय आहे तो त्यावेळेस निश्चित करता आला असता. त्यामुळे हा एकतर्फी घेतलेला निर्णय आहे आणि माननीय केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांनी दिलेला आदेश अध्यक्षांनी पाळलेला नाही, त्यामुळे ही आज प्रसंगी ही प्रसंग आज उपजला आहे. त्यामुळे आम्ही महायुतीच्या सोबत आहोत हे आम्ही जाहीर मागाशी केलेलं आहे, ह्याच्या पुढे आम्ही राहणार आहोत, कारण आमचा आम्हाला आदेश राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री आठवले साहेबांचा आहे. त्यामुळे ही परिस्थिती ओढवण्याचं कारण खरं म्हणजे जिल्हाध्यक्षांनी सर्व एका विचारात घेतलं पाहिजे होतं आणि निर्णय घेतला पाहिजे. जय भीम.
महत्वाची प्रतिक्रिया आहे की उमेदवारी दाखल करताना तुम्ही सांगितले की एबी फॉर्म तुम्हाला मिळाला का, असं तुम्ही बोलले होते. काय झालं होतं मला अगोदर ती स्टोरी सांगा, म्हणजे आपण पुढे विचार करा.
हे पहा,
ओळख सांगा अगोदर.
मी या प्रभागाचा प्रभाग क्रमांक बारा अ चा अधिकृत उमेदवार आशिष आत्माराम कदम, माझी निशाणी आहे कोट. बंधूंनो, उमेदवारीचा जसा आता मागासपासून आपण विषय जो ऐकतोय की आम्ही इच्छुक उमेदवाराचे फॉर्म भरले, त्यानंतर जो प्रोटोकॉल असतो, जी प्रक्रिया राबवली पाहिजे होती, उमेदवारांचे इच्छुक उमेदवाराचे फॉर्म आले, त्यानंतर उमेदवारांच्या इच्छुक मुलाखती घ्यायला हव्या त्या, हे झालं नाही. महायुतीने आम्हाला एक जागा सोडली, मान्य आहे. मग त्या एक जागेवर तिथे किती स्थानिक उमेदवार इच्छुक आहेत त्यामधून सॉर्ट आउट करून, हा बाबा कामोठ्यामध्ये आमचे गौतम कांबळे साहेब असते, मी असतो, अजून कोणी असते, मोनीजी असते, आम्ही आपसात ठरवलं असतं, चला मी या सर्वांच्या वयाहून लहान आहे, मी एक पाऊल मागे घेतलं असतं आणि आमच्यातल्या स्थानिक उमेदवाराला मी जाहीर पाठिंबा दिला असता. परंतु असं न होता अशी कुठलीही कारवाई कोणाला वैयक्तिकरित्या कोणाला एकत्र बसवलं नाही आणि असं कुठला एकेरीशाही हा झालेला आहे नियम आणि त्या विरोधात आम्ही आहोत.
पण तुमचं जनतेला काय आव्हान आहे उमेदवार म्हणून?
उमेदवार म्हणून मला माझ्या जनतेला हेच सांगणं आहे की प्रभाग क्रमांक बारा अ या उमेदवारात या प्रभागामध्ये मी गेली वीस वर्ष इथे राहतोय. या प्रभागाची, इथल्या स्थानिक लोकांची, इथल्या काही समस्या आहे, या समस्याची मला संपूर्णपणे जाण आहे.
मी इथं गेली वीस वर्ष कार्यरत आहे आणि पक्षाचा एक रिपब्लिकन पक्षाचा ऍक्टिव्ह कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी या प्रभागामध्ये राहतोय. मला इथे मानणारे माझा ज्येष्ठ नागरिक वर्ग आहे, माझ्या माता भगिनी आहेत, माझ्या आया बहिणी आहेत, या सर्वांचा मी लाडका म्हणजे घरा माझे माझ्या घरोघरी संबंध आहे, माझा वैयक्तिकरित्या लोकांशी अटॅचमेंट आहे. कुणासाठी मी धावतो, कुणाचे शाळेचे ऍडमिशन्स असतील ते मी करतो, तरुणांना रोजगार मांडतो. आणि असंच नाही की मी फक्त पक्षाचं काम करतो. या ठिकाणी इथे आमची बहुजन पंचायत समिती आहे, त्या समितीत मी तेवढाच ऍक्टिव्ह आहे. इथे आमच्या बहु बहुउद्देशीय सामाजिक संस्था आहे, या संस्थेमार्फत आम्ही रोजगार देतो. आम्ही ग्राहकांना म्हणजे अशा विविध तऱ्हेच्या संस्था संघटनेमध्ये मी कार्यरत आहे आणि माझा जनसंपर्क दांडगा असल्यामुळे मी इच्छुकता दर्शवली होती आणि मला माझी हीच इच्छा होती की मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचाही अधिकृतपणे फॉर्म भरला होता आणि मोनीजी वगैरे प्रभूजी आमचे त्या दिवशी आठवले साहेबांकडे गेले होते रात्री एबी फॉर्म आणण्यासाठी. मला त्यांनी सांगितलं फॉर्म भरताना तू ते तेच भरा आणि मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनाही सांगितलं होतं की अकरा वाजेपर्यंत साहेब तुम्हाला मी एबी फॉर्म आणून देतो, परंतु तो न आल्यामुळे Republican Party of India Ashish Kadam हा फॉर्म न लागल्यामुळे, एबी फॉर्म न लागल्यामुळे अपक्ष म्हणून उमेदवारी माझा बाय डिफॉल्ट फाय फॉर्म हा अपक्ष म्हणून जाहीर झालेला आहे. आणि या ठिकाणी आमच्या बहुजन पंचायत समितीच्या पाच शाखा आहेत या प्रभागामध्ये आणि सगळी लोकसंख्या जर बघितलं तुम्ही तर दोन ते अडीच हजारांचं मतदान आहे आणि एकट्टा मतदान म्हणजे एवढं माझ्या पाठीशी आहे, इथल्या स्थानिक लोकांशी माझे संबंध आहेत आणि त्या जोरावर मी धनशक्तीचा नाही तर मी जनशक्तीच्या जोरावर उभा आहे आणि या लोकांनी मला उभा केलेला आहे. लोकवर्गणीतून मी उभा राहिलेलो एक सच्चा इमानदार कार्यकर्ता आहे.
पण पण एक एक शेवटचा प्रश्न, उमेदवार म्हटलं प्रचार सभा होती, आता आशिष कदम यांच्या प्रचारासाठी तुम्ही अधिकृत आरपीआयच्या सभा आयोजित करणार आहात का? आणि त्या प्रचार सभेमध्ये कोण कोण असतील, म्हणजे आरपीआयचे कार्यकर्ते पदाधिकारी येतील का?
सागरजी, आशिष कदम हे अधिकृत उमेदवार आरपीआयचे जाहीर या क्षणी झालेले आहेत आणि यांच्या कॉर्नर सभा, प्रचार सभा याला स्टार प्रचारक म्हणून आमची वरिष्ठांशी चर्चा चालू आहे. जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते स्टार प्रचारक आम्ही त्यासाठी बोलवणार आहोत आणि यांची अधिकृत सभा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशीच अधिकृत सभा आणि मोठ्या संख्येने रॅल्या वगैरे इथे प्रचार सभा होतील. याचं नियोजन आम्ही बसून आता ही पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही इथं वरिष्ठ आमचे आलेले आहेत जिल्ह्यामधून, त्यांच्याशी सगळ्यांची चर्चा करून आणि वरिष्ठांशी अगोदरच आमची चर्चा झालेली आहे आणि त्यांनी प्रॉमिस केलेले आहे का आशिष कदम यांच्या प्रचारासाठी आणि सभेसाठी आम्हाला आमंत्रित केलं तर आम्ही जरूर येऊ.
फक्त आठवले साहेबांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे
आम्ही त्यांना आठवले साहेबांचं फोन फोनवरून कल्पना झालेली आहे आणि त्यांना वापस त्यांच्याशी चर्चा पण आम्ही करू आणि वरच्या लेवलला पण चर्चा चालू आहे. आम्ही बोल आमचं म्हणणं असं आहे का आठवले साहेबांची मदत होईल आणि आशिष यालाच आशीर्वाद देतील अशी मला अपेक्षा आहे.
तर तुमच्यावर कारवाई होईल असे ना प्रसंग आहे ना,
नाही, कारवाईचा विषय नाही आहे बंधू.
म्हणजे आशिष शेलारांनाच पाठिंबा द्या असा जर आदेश आला तर काय आहे?
हा हा.
म्हणजे प्रभाग क्रमांक बारा मध्ये प्रभाकर कांबळेंना पाठिंबा द्या असा जर आदेश झाला मग काय करावं वरिष्ठांचा?
आदेश असा होण्या अगोदर चर्चा त्यांची चालू आहे आणि मला अपेक्षा आहे तुमच्या शब्द तुम्ही जो प्रश्न विचारले ते पण बरोबर आहे, पण आम्ही इथल्या स्थानिकांनी ठरवलेलं आहे आणि साहेब आमचे आमची आमचा साहेब ऐकतील आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
झाली पाहिजे.
याचा अर्थ असा होतो की तुम्ही स्थानिक पातळीवर तुम्हाला आणि वरिष्ठ पातळीवर डायरेक्ट केंद्रीय मंत्री जे आहेत आठवले साहेब यांना दोन्ही बाजूची कल्पना नाही असा अर्थ होतो.
शंभर टक्के, कारण की वारंवार साहेबांची दिशाभूल केलेली आहे. हा प्रश्न तुम्ही जो केला तो पहिलाच प्रश्न माझ्या माझ्या डोक्यात होता, पण आपण बोलण्या बोलण्यामध्ये विसरून गेलो. इथल्या इथल्या बीजेपीचे आपले रामशेठ ठाकूर असतील किंवा आदरणीय आमदार साहेब असतील यांनाही त्यांनी दिशाभूल केलेली आहे, त्यांना वेगळी स्टेटमेंट दिलेली आहे आणि ती स्टेटमेंट आहे ना ती पुरेशी साहेबांनी दिलेली नाही आहे, ती यावी यांच्या माध्यमातून दिलेली आहे आणि साहेबांना पण वेगळी स्टेटमेंट दिलेली आहे का नाही बाबा एकच विशिष्ट माणसाला ते तिकीट देतात असं नाही आहे. त्यांचं म्हणणं असं होतं सुरुवातीपासून सागरजी का बाबा साहेब देतील तोच नाव आम्ही स्वीकारू आणि अशा कुठल्याही पद्धतीने विश्वासात न घेतला, जे मागे ते बोललो विश्वासात न घेतल्यामुळे झालेला निर्णय त्यांच्या बाजून लागला आणि आमच्या बाजून हा निर्णय आम्ही अशा पद्धतीने घेतला आणि आम्ही ठाम राहणार आणि या निवडणुकीला सामोरं जाणार.
रे
त्यांना बोलायचं का दुसरं? स्थानिकांचे स्थानिकांचे घेताय का?
जिल्हा अध्यक्ष नवीन मायाला करायचं काय? खाली डोकं वर पाय म्हणा की.
खाली डोकं वर पाय.
नवीन माया जिल्हा अध्यक्षाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जिल्हा अध्यक्ष नवीन माया यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
त्यांचं काय घ्यायचंय स्थानिकांचं?
नाही, नाही. ते काय सगळं.
चला.
ठीक.